shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. नवरात्रीमध्ये आपण देवी मातेची रोज विविध स्तोत्र मंत्र पठण करून सेवा करत आहात. कोणी दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतील. एक महत्त्वाचा कुलाचार म्हणजेच हवन. हवन कधी करावं, कसं करावं, संपूर्ण माहितीचा प्रत्यक्ष व्हिडिओ मी अपलोड केला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, आपण तो नक्की बघा. त्या व्हिडिओच्या खाली बऱ्याच जणांनी कमेंट करून काही प्रश्न विचारले आहेत, शंका विचारल्या आहेत. त्या शंकांचं समाधान करण्यासाठी तसंच या हवनामध्ये हवन सामुग्री काय काय लागणार आहे, ते किती प्रमाणात घ्यायचं आणि संपूर्ण जो हवनविधी आहे तो सोप्या पद्धतीनं मी ह्या व्हिडिओत आपल्याला सांगणार आहे. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शंका असतील मला पुन्हा विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. प्लस स्वामिनीचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. सर्वात पहिला प्रश्न, हवन आपण कधी करू शकतो? सप्तमी, अष्टमी, नवमी या तीन तिथीपैकी कधी पण आपण हवन करू शकता. कोणत्याही सेवेप्रित्यर्थ आपण हवन करू शकता. जसं दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण करत असाल, सिद्धकुंजिका स्तोत्र, श्रीसूक्त किंवा नवार्णव मंत्र किंवा यापैकी कोणतीही सेवा जरी आपल्याला जमलेली नसेल, कुठलीही संकल्पित सेवा आपण करत नसाल तरी देखील देवी मातेची सेवा म्हणून आपण नवरात्रीमध्ये सप्तमी, अष्टमी, नवमी या तिथीला हवन करू शकता. हवन कोण करू शकतं? स्त्री, पुरुष किंवा दोघं जोडीने करू शकता. एकटी महिला देखील हवन करू शकते. दुर्गा सप्तशतीचे पाठ जर आपण करत असाल तर हवन करणं सक्तीचं आहे का? सक्तीचं मुळीच नाही. मात्र दुर्गा सप्तशतीचे जर आपण समजा 14 पाठ करणार असाल तर 13 पाठ वाचनाचे आणि 14वा जो पाठ असतो तो जर आपण हवनयुक्त केला तर आपल्याला नवचंडी केल्याचं पुण्यफळ मिळतं. हवन केल्यानंतर आपल्या सेवेला पूर्णत्व प्राप्त होतं, यासाठी हवन करायचं. दुसरी गोष्ट, हवन केल्यानंतर आपल्या घरातील ज्या नकारात्मक शक्ती असतात, नकारात्मक ऊर्जा असते ती निघून जाते. घरातील वास्तुदोष निघून जातात, आर्थिक समस्या, आरोग्य समस्या नाहीशा होतात. त्यामुळं आपण जर दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असाल, आपले किती पण पाठ होऊ द्या, एक जरी पाठ असला, 2 होऊ द्या, 3 होऊ द्या, 7, 9 किंवा 14 पाठ, किती जरी आपले पाठ आपण पठण केले तरी आपण एक पाठ हवनयुक्त करू शकता किंवा नुसता नवार्णव मंत्राचं देखील हवन करू शकता. 108 वेळा नवार्णव मंत्राची शुद्ध तुपाने आहुती द्यायची. त्यानंतर घटस्थापना जर आपल्याकडे नसेल तर आपण हवन करू शकतो का? अवश्य करा. दुर्गा सप्तशतीनिमित्त जर आपल्याला हवन करायचं असेल, दुर्गा सप्तशतीचे आपण किती पण पाठ करा, शेवटचा पाठ आपण हवनाचा करावा. 700 ओव्या असतात. हवन करत असताना जे आपण स्तोत्र वाचतो पाठ करत असताना ते स्तोत्र वाचायची गरज नाही. एकदा फक्त आपण सर्व स्तोत्र वाचून घ्या आणि 700 ज्या ओव्या असतात म्हणजे 1 ते 13 अध्याय यातील ज्या 700 ओव्या असतात, प्रत्येक ओवीच्या शेवटी स्वाहाकार करायचा असतो. स्वाहाकार म्हणजे हवनकुंडामध्ये जी हवन सामग्री असते, शुद्ध तूप, काळे तीळ, त्यानंतर साखर, ही जी हवन सामग्री आहे ती प्रत्येक ओवीच्या शेवटी स्वाहा म्हणताना हवनकुंडामध्ये अर्पण करायची. प्रत्येक ओवीला आपण वेगवेगळी हवन सामग्री अर्पण करू शकता किंवा शुद्ध तूप सोडून बाकीची सामग्री आहे ती सर्व एकत्र करून आपण आहुती देऊ शकता. आता आपण बघूया हवनविधीसाठी पूजा साहित्य आणि हवन सामग्री काय काय लागेल. छोटीशी पूजा आपल्याला मांडायची असते, त्यासाठी लागेल चौरंग, त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र असावं, त्यानंतर फुले, हळद कुंकू, कलशासाठी विड्याची पानं. आता बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारला की आपल्या घरात घटस्थापना आपण कलश मांडलेलाच असतो, हवनासाठी आपल्याला वेगळा कलश मांडावा लागतो. त्यासाठी मग तांब्या लागेल, शुद्ध जल, विड्याची पानं, हवनकुंड किंवा मातीची कुंडी देखील चालेल. पूजेसाठी आपल्याला सुपारी लागेल, नाणं, त्यानंतर दिवा आणि 2 नारळ लागतील. एक कलशासाठी आणि एक आपल्याला हवनामध्ये अर्पण करायचं असतं, बलिदान द्यायचं असतं. इत्यादी पूजा साहित्य आपल्याला लागेल. हवन सामग्री काय काय लागेल? हवन सामग्री म्हणजे काय? हवनामध्ये ज्यावेळेला आपण मंत्र पठण करून स्वाहाकार करतो, म्हणजेच विशिष्ट मंत्रांची आहुती देतो, त्यावेळेला हवनामध्ये आपल्याला काही पदार्थ अर्पण करायचे असतात. यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला लागेल शुद्ध तूप, त्यानंतर काळे तीळ, त्यानंतर जवगहू, सप्तधान्य, तांदूळ आणि साखर. हवनकुंड प्रज्वलित करताना शेणाची गौरी वापरा किंवा नारळाच्या शेंड्या चालतील. कापूर आणि घरातील आपला जो दिवा असतो या दिव्यातून अग्नी घेऊन हवनकुंड प्रज्वलित करायचा. हवन सामग्री किती प्रमाणात घ्यायची? हवन करत असताना या हवन सामग्रीचं विशिष्ट प्रमाण असतं. काळे तीळ सर्वात जास्त घ्यायचे, साधारणतः आपण अर्धी वाटी काळे तीळ घ्या, त्याहून अर्धे तांदूळ घ्यायचे, जेवढे तांदूळ घेतले असतील त्याहून अर्धे जव गहू घ्या आणि जेवढे जव गहू घ्याल त्याहून अर्धी साखर घ्यायची. या सर्व पदार्थांची आपण वेगवेगळी किंवा एकत्र करून देखील आहुती देऊ शकता. आता मी आपल्याला ही पूजा कशी मांडायची ते सांगतो. आपल्या घरामध्ये आपल्याला पूर्व दिशेला हवन करायचं आहे, त्यामुळं देवघर कुठे असू द्या, घरातील पूर्व दिशेला चौरंग मांडायचा, त्यावर स्वच्छ वस्त्र अंथरावं, तांदळाचे 3 उंचवटे करावेत. या 3 उंचवट्यावर आपण गणपती बाप्पा, कलश आणि नवदुर्गा अशी 3 स्थापना करणार आहोत. नेहमीप्रमाणे शुद्ध तुपाचा दिवा लावायचा, आपल्या कपाळाला कुंकू लावावं, महिलांनी हळद कुंकू लावायचं. संपूर्ण विधी मी लिंक जी दिली आहे त्यामध्ये सविस्तर दिला आहे, परंतु मी एक आपल्याला थोडक्यात या विधीची माहिती सांगतो. आपल्याला दिवा लावल्यानंतर आचमन करायचं आहे. भगवान विष्णूंची 24 नावं आपण पठण करत असतो. त्यानंतर या हवनाचा आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प देखील व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये दिला आहे. संकल्प केल्यानंतर गणपती बाप्पाची पूजा आणि स्थापना. गणपती बाप्पाचं प्रतीक सुपारी घ्यायची, तामणामध्ये स्नान घालून आपण जो चौरंग मांडला आहे त्यावरती आपल्या उजव्या हाताला थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती सुपारी म्हणजेच गणपती बाप्पाची स्थापना करायची. त्यानंतर कलश स्थापना करायची. शुद्ध जलानं भरलेला तांब्या घ्या, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यावं, त्यावरती 5 विड्याची पानं ठेवावी, त्यावरती नारळ ठेवायचा. या चौरंगावरती डाव्या हाताला थोडेसे तांदूळ ठेवून त्या ठिकाणी कलश स्थापना करा. हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची. त्यानंतर नवदुर्गेची स्थापना करायची असते. तामणामध्ये नवदुर्गेचं प्रतीक म्हणून सुपारी घ्यावी, स्नान घालावं, अभिषेक करायचा आणि मध्यभागी तांदूळ ठेवून त्यावरती नवदुर्गेची म्हणजे या सुपारीची स्थापना करा. त्यांना देखील हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची. म्हणजेच गणपती बाप्पा, नवदुर्गा आणि कलश स्थापना करायची. त्यानंतर आपण जर दुर्गा सप्तशतीच्या पाठानिमित्त हवन करणार असाल, आपली जी पोथी असते त्या पोथीचं पूजन करा. पूजा झाली की आपल्याला हवनकुंड प्रज्वलित करायचा असतो. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे शेणाची गौरी, नारळाच्या शेंड्या, कापूर, शुद्ध तूप हे सर्व साहित्य वापरून हवनकुंड प्रज्वलित करायचा. घरातील दिव्याचा अग्नी घ्यायचा आणि हवनकुंड प्रज्वलित करायचा. हवनकुंडाची देखील पूजा करा, हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची. आणि आता विविध स्तोत्र मंत्रांचं पठण करून हवन आपण आता सुरू करूया. गणपती बाप्पांच्या मंत्रानं सुरुवात करायची. ओम गण गणपतये नमः स्वाहा. स्वाहा म्हणताना शुद्ध तुपाची आहुती द्यायची. असं आपल्याला 11 वेळा करायचं आहे. म्हणजेच ओम गण गणपतये नमः स्वाहा 11 वेळा म्हणायचं. स्वाहा म्हणताना शुद्ध तूप 1 चमचा वाहून द्यायचं. ही झाली गणपती बाप्पाच्या मंत्राची आहुती. त्यानंतर नवग्रहाचे मंत्र असतात. या मंत्राला देखील शुद्ध तुपाचीच आहुती द्यायची. हवनाचा जो मी डिटेल व्हिडिओ दिला आहे त्यामध्ये सर्व मंत्र आणि स्वाहाकार मी सांगितला आहे. नवग्रहाची आहुती आपल्याला द्यायची आहे, त्यावेळी देखील शुद्ध तुपाचीच आहुती द्यायची. त्यानंतर नवार्णव मंत्र पठण करायचा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः स्वाहा. स्वाहा म्हणताना शुद्ध तुपाचीच आहुती द्यायची. 108 वेळा आपल्याला ही आहुती द्यायची आहे. म्हणजेच 108 वेळा मंत्र पठण करून स्वाहा म्हणायचं आणि स्वाहा म्हणताना शुद्ध तूप हवनामध्ये अर्पण करायचं. आता ज्यांनी दुर्गा सप्तशतीचे पाठ केले असतील, ज्यांना एक पाठ हवनाचा करायचा असेल त्यांनी काय करायचं, दुर्गा सप्तशती पाठातील आपण जे स्तोत्र वाचत असतो 1 ते 13 अध्यायाच्या पूर्वी पण आणि नंतर पण, हे सर्व स्तोत्र एकदा वाचून घ्या. स्तोत्र वाचत असताना आहुती देण्याची गरज नाही. स्तोत्र एकदा वाचून झाले मग ज्या 700 ओव्या आहेत म्हणजे 1 ते 13 अध्याय, पहिल्या अध्यायापासून सुरुवात करायची. प्रत्येक ओवीच्या शेवटी स्वाहा म्हणायचं. स्वाहा म्हणताना आता आहुती कसली द्यायची, आपण प्रत्येक ओवीला वेगवेगळी आहुती देऊ शकता. जसं शुद्ध तूप, दुसऱ्या ओवीला आपण काळे तीळ, तिसऱ्या ओवीला साखर असं करू शकता. किंवा शुद्ध तूप सोडून सर्व पदार्थ एकत्र करा आणि एकत्रित आहुती देऊ शकता आपण. कधी शुद्ध तुपाची द्या एखाद्या ओवीला, या सर्व पदार्थांचा जो एकत्र आपण केला आहे त्याची आहुती द्या. अशा पद्धतीनं आपण हवन करू शकता. एका वेळी आपल्या घरातील सर्व जे सदस्य असतील हे सर्व हवनाला बसले तरी चालतील. एकानं पाठ पठण करावा, दुसऱ्यानं या पदार्थांची आहुती दिली तरी चालेल. सिद्धकुंजिका स्तोत्राचं देखील आपण हवन करू शकता. बरेच जण हे स्तोत्र पठण करतायत. हे सोपं आहे. एक वेळाच आपल्याला पठण करायचं आहे सिद्धकुंजिका स्तोत्र हवन करताना. प्रत्येक ओवीच्या शेवटी असंच आपल्याला शुद्ध तूप आणि हे जे सर्व पदार्थ आहे या प्रत्येक पदार्थाची आहुती आपण देऊ शकता. ओवीच्या शेवटी स्वाहा म्हणायचं आणि हे पदार्थ हवनकुंडामध्ये अर्पण करायचे. अगदी हीच पद्धत श्री सुक्ताच्या हवनासाठी वापरायची. ओवीच्या शेवटी स्वाहा म्हणायचं आणि या पदार्थांची हवनकुंडामध्ये आहुती द्यायची. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी फक्त 99 मंत्रच पठण केलं असेल. 108 वेळा आपल्याला फक्त शुद्ध तुपाची आहुती हवनकुंडामध्ये द्यायची आहे. आपण 99 मंत्राचं हवन या पद्धतीनं करा. हे सर्व मंत्र स्तोत्र पठण झाले, हवन करून झालं की बलिदान हा विधी असतो. नारळ या हवनकुंडामध्ये अर्पण करायचा. त्यानंतर हवनाची उत्तरपूजा करून घ्या. हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची, धूप दीप नैवेद्य ठेवावा, आरती करावी. हवनकुंड शांत होऊन द्यायचा. कलशातील पाणी आपल्या घरात आजूबाजूला शिंपडून द्या. नारळ फोडून त्याचा प्रसाद करायचा. हवनातील जे भस्म असतं, हवन आधी शांत होऊन द्या, थंड होऊ द्या. मग ते भस्म आपल्या कपाळाला लावा, घरातील सदस्यांच्या कपाळाला लावा. गाईला गोग्रास द्यावा. रक्षासूत्र बांधावं, म्हणजेच हवन झाल्यानंतर तो धागा असतो तो घरातील प्रत्येक सदस्यांना बांधावा. हवनानिमित्त जवळपास कुठे ब्राह्मण देवा असतील त्यांना दक्षिणा द्या. एखाद्या सवाष्णीची ओटी भरावी. तर असा हा साधा सोपा विधी आहे हवनाचा. कुठलीही शंका भीती मनात ठेवू नका. आपण अगदी घरच्या घरी सहजपणे हे हवन करू शकता. एकटी महिला करू शकते, आपण जोडीनं करू शकता, सहकुटुंब करू शकता. हवनाची थोडक्यात माहिती सोप्या पद्धतीनं मी आपल्याला सांगितली. यात काय काय विधी आहेत, हवन सामग्री किती प्रमाणात घ्यायची, आपल्या शंकांचं निरसन होण्यासाठी हा व्हिडिओ केला. लिंक मी जी दिली आहे त्यामध्ये आपल्याला याची सविस्तर माहिती मिळेल. तो व्हिडिओ लावून द्या आणि सोबत आपण अगदी सोप्या पद्धतीनं हवन करा. आपण सर्वजण हवन करणार आहात का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणखी जरी काही शंका आली असेल नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा आणि प्रत्येकानं हवन करण्याचा प्रयत्न करा. हवन करत असताना काळजी घ्या. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.